पूजा कोणतीही असू द्या, सुरुवातीला गणपतीची आराधना केली की नंतर अनेक देवांचं स्मरण केलं जातं आहे. त्यामध्ये महत्त्वाची म्हणजे ग्रामदेवता. प्रत्येक गावावर येणारं संकट टाळण्यासाठी प्रत्येक गावाच्या शिवेवर असलेली ही ग्रामदेवता. खरं तर आज अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की गावातील पूर्वजांनी ग्रामदेवतेची मूर्ती किंवा मंदिर न सांभाळल्यामुळे त्या ग्रामस्थांना गावदेवीचे दर्शनही होत नाही. परंतु आम्ही उशीदकर आमच्या पूर्वजांचे मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आमच्या पूर्वजांमुळेच आज आम्हाला आमच्या गावदेवीची मूर्ती आणि मूर्तीच्या बरोबर मंदिरही पाहायला मिळतं आहे. जर आमच्या पूर्वजांनी मंदिर सांभाळलं, गावदेवीची मूर्तीही जर सांभाळली, तर आमचंही काहीतरी कर्तव्य आहे असं समजून आमच्या संपूर्ण गावातील ग्रामस्थांनी एकत्रित येऊन मंदिराचा आणि मूर्तीचा जीर्णोद्धार करण्याचं ठरवलं. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ खऱ्या अर्थाने बनवायचं कारण असं आहे की एकदा नवीन काही आपल्याला पाहायला मिळालं की आपण जुनं सर्व विसरून जातो. खरं तर मूर्ती पूर्वीची कशा प्रकारे होती ती, मंदिर पूर्वीचं कशा प्रकारे होतं ते आणि आताचं मंदिर आणि आताची मूर्ती या सगळ्याचं आपल्याला दर्शन घडावं हाच एक उद्देश या व्हिडिओचा आहे. आपण पाहतोय हे पूर्वीचे मंदिर, अर्थातच हे जुने मंदिर आपण पाहतोय या ठिकाणी. आणि हे मंदिर पाहत असतानाच बाजूलाच आपण देवीच्या जुनी मूर्ती आणि शिवलिंगही आपण पाहत आहोत. अशा प्रकारे जुने मंदिर आणि शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतंय. यानंतर या देवीचं मंदिराचं जीर्णोद्धार करायचं असल्याकारणाने देवीची मूर्ती स्थलांतर करताना सर्वच या ठिकाणी आपण आमचे ग्रामस्थ पाहतोय आणि सर्व ग्रामस्थ मिळून ही मूर्ती देवीची बाजूला करण्यात आलेली आहे. त्या देवीचा व्यवस्थितरित्या विधियुक्त असा अभिषेक करून, शिवलिंगाचा व्यवस्थितरित्या असा अभिषेक करून आणि अभिषेक करून ती मूर्ती एका ठराविक जागेवर नेण्यात येत आहे. यासाठी आमच्या गावातील सर्वच नागरिक आपण पाहतोय मदत करताना. प्रत्येक काम हे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानेच होत आहे आणि त्या पद्धतीने आपण देवीची मूर्ती बाजूला करताना आपण हे दृश्य पाहतोय. त्याचप्रमाणे देवीच्या मूर्तीबरोबर शिवलिंगही त्या जुन्या मंदिरातून स्थलांतर करताना आपण पाहतोय. त्या ठिकाणी शिवलिंगाचंही व्यवस्थितरित्या अभिषेक पूजन करून आणि ते जुने शिवलिंग आपण पाहतोय देवीच्याच बाजूला स्थलांतर करण्यात येत आहे. यासाठी सुद्धा गावातील सर्वच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
खरं तर मोठ्या आनंदाने या ठिकाणी सर्व ग्रामस्थ या सर्वच कार्यक्रमांमध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे देवीचे जुने मूर्तीचे स्वरूप आपण पाहतोय, शिवलिंगाचे जुने स्वरूप आपण पाहतोय आणि यानंतर देवीचा घडवणी करण्यासाठी मूर्तीची आणि शिवलिंगाची संपूर्ण त्या ठिकाणी शेंदूर काढलेल्या स्थितीमध्ये आपण पाहतोय. देवीचं मूळ स्वरूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. अशा प्रकारे हे देवीचं मूळ स्वरूप आपण पाहतोय. यानंतर मंदिराचा जीर्णोद्धार करायचा म्हणून या ठिकाणी मंदिराच्या बांधकामाला सुरुवात करण्याच्या आधी अनेक ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये मंदिराचा बांधकामाचा शुभ मुहूर्त पाहून आपण या ठिकाणी मुहूर्त करत आहोत. खरं तर ह्या कार्यक्रमासाठी अनेक ग्रामस्थांनी सकाळपासून उपस्थिती लावली. अनेक ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. काही ग्रामस्थ या ठिकाणी आपण पाहतोय मंदिराच्या बांधकामाला सुरुवात करण्याआधी नारळ वाढवून, श्रीफळ वाढवून या ठिकाणी या मंदिराच्या कामाचा आपण शुभमुहूर्त करत आहोत. आणि अशा प्रकारे या ठिकाणी देवीच्या मंदिराच्या बांधकामाला सुरुवात झालेली आपण या ठिकाणी चित्र पाहतोय. जे जे मला उपलब्ध झाले ते ते फोटो या ठिकाणी समाविष्ट केलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपूर्ण ग्रामस्थांच्या मदतीने आपण हे मंदिराचं बांधकाम पाहत आहोत. या ठिकाणी हे बांधकाम करत असताना संपूर्ण ग्रामस्थांचा, अर्थातच गावातील अगदी गरिबातून गरिबापासून ते श्रीमंतांपर्यंत सर्वांचा हातभार लागावा या उद्देशाने या ठिकाणी आर्थिक मदत तर सर्वांनी केलेलीच आहे, परंतु देवीच्या मंदिराचं बांधकाम असू द्या किंवा आपण आता पुढे पाहत असलेल्या संरक्षण भिंत, देवीच्या मंदिराच्या आजूबाजूला असलेली डबर बांधकाम करण्यासाठी असलेली ही संरक्षण भिंत, या भिंतीला सुद्धा बांधकाम करण्यासाठी सर्व गावातील नागरिकांनी, ग्रामस्थांनी अगदी लहानापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनी उपस्थिती लावून आणि सहकार्य केलेलं आहे. आर्थिक मदत तर सर्वांनी केलेलीच आहे, पण अंग मदतसुद्धा सर्व ग्रामस्थांनी, महिलांनी अतिशय या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे उपस्थित राहून आणि या मंदिरासाठी काम करताना, स्वतः मेहनत घेताना, स्वतः कष्ट करताना आपण पाहतोय. कारण प्रत्येकाला अशा अपेक्षा होती की मंदिराच्या बांधकामासाठी आपला प्रत्येकाचा हातभार लागला पाहिजे. आर्थिक मदत तर करायचीच आहे, परंतु अंग मेहनतही करताना आपण या ठिकाणी पाहतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहतोय मंदिराचं बांधकाम, अर्थातच ते व्यवस्थितरित्या कशाप्रकारे होईल यासाठी सर्व ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन ज्याला जसे जमेल तसे त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या काळजीपूर्वक लक्ष ठेवून आणि प्रत्येकाने अगदी मन लावून या ठिकाणी काम केलेलं पाहताना आपल्याला दिसतंय. या ठिकाणी आपण पाहतोय हे मंदिराचं बांधकाम आणि बांधकामाचे काही फोटो आपल्याकडे जे उपलब्ध होते ते या ठिकाणी आपण टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच कलसाचं बांधकाम फजागे पाटील कलस मिस्त्री यांना देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण पाहतोय मंदिराच्या आजूबाजूच्या भिंतींचं बांधकाम करताना, अर्थातच वीट बांधकाम करताना हे बांधकामसुद्धा सर्व ग्रामस्थांच्या, त्याचप्रमाणे महिलांच्या, बाळगोपालांच्या सहकार्याने अंगमेहनतीने करताना आपण पाहतोय. या ठिकाणी अनेक मिस्त्री असतील, कारागीर असतील, त्याचप्रमाणे अनेक प्रकारे अंगमेहनत करणारी माणसं आपण पाहतोय आणि ही सर्व माणसं एकत्रितरित्या येऊन या ठिकाणी या मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या भिंतीचं बांधकाम करण्यासाठी सर्वच माणसं आपण या ठिकाणी पाहत आहोत. खरं तर हे कार्य करत असताना, हे काम करत असताना गावातील सर्व ग्रामस्थ, महिला वर्ग, बालगोपाळ यांनी अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. ज्या पद्धतीने ग्रामस्थांनी सांगितलं त्या पद्धतीने प्रत्येकाने उपस्थित राहून आणि या ठिकाणी हे बांधकाम करण्याचं काम केलेलं आपल्याला पाहताना दिसतंय. ज्याप्रमाणे या मंदिराचं बांधकाम अतिशय चांगल्या प्रकारे करताना आपल्याला पाहायला मिळतंय, त्याचप्रमाणे बाजूलाच असलेल्या संरक्षण भिंतीवर सुद्धा वीट बांधकाम करण्यासाठी सर्वच या ठिकाणी ग्रामस्थ सहकार्य करत आहेत. आता आपण पाहतोय देवीची मूर्ती घडवायला सुरुवात केलेली आहे. अगदी देवीची मूर्ती नवीन करण्यासाठी ती घडवायला सुरुवात झालेली आहे आणि ती मूर्ती आपण पाहतोय देवीची कशा पद्धतीने घडवायला सुरुवात केलेली आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की मूर्तीचं जे नवीन रूप आहे, अर्थातच मूर्तीच्या वरचं जे संपूर्ण शेंदूर आहे ते शेंदूर काढून आणि कारागिरांनी चांगल्या प्रकारे घडवायला सुरुवात केलेली आहे. खरं तर हे संपूर्ण कार्य आमच्या उशीद गावातील प्रत्येक गोरगरिबापासून ते सर्व श्रीमंतांपर्यंत, अगदी लहान थोरांपासून ते सगळ्या मोठमोठ्या माणसांपर्यंत सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि आपण पाहतोय ही नवीन तयार झालेली मूर्ती, अर्थातच नवीन घडवणी केलेली मूर्ती म्हणजे पूर्वीची जी मूर्ती होती त्याच मूर्तीला घडवणी केल्यानंतर कशा प्रकारे आकर्षित अशी मूर्ती या ठिकाणी निर्माण झालेली आहे ते आपल्याला पाहायला मिळते. अगदी चरणापासून ते वर माथ्यापर्यंत अगदी संपूर्ण मूर्ती आपण पाहतोय. अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी घडवलेली आणि त्या मूर्तीचं आपल्याला दर्शन होते. खरं तर एकदा मूर्तीची स्थापना झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी पाहायला मिळणार नाहीत आणि ही एक आठवण आपल्याला राहावी या उद्देशाने आपण ह्या ठिकाणी ही व्हिडिओ बनवून अगदी मंदिराचं मूळ स्वरूप, त्याचप्रमाणे देवीचं मूळ स्वरूप या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण पाहतोय कळसाचं बांधकाम पूर्ण झालेल्या अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचप्रमाणे एकीकडे बांधकाम, लादीकाम, स्टाईलचं काम आपण पाहतोय या ठिकाणी करताना. त्या स्टाईल लावत असताना मागच्या बाजूला देवीच्या अगदी आकर्षित अशी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं सुद्धा, प्रतिमेचं सुद्धा दर्शन होतं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण पाहतोय की अतिशय चांगल्या प्रकारे असं लादी काम पूर्ण झालेलं आहे. मंदिराचं काम जवळजवळ पूर्ण होत आहे. या ठिकाणी आपण पाहतोय देवीची बैठक व्यवस्था कशा प्रकारे असावी, अर्थात ज्या ठिकाणी देवीची आणि शिवलिंगाची स्थापना करायची आहे ती देवीची बैठक व्यवस्था आणि शिवलिंगाची बैठक व्यवस्था आपण प्रत्यक्ष पाहतोय. अनेक गावातील वेगवेगळ्या प्रकारच्या कारागिरांनी या ठिकाणी स्वतः मेहनत घेऊन हे सगळं कार्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा प्रकारे सर्वांनी काम करून या ठिकाणी सर्व प्रकारे लादीकाम पूर्ण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी संपूर्ण काम पूर्ण झालेल्या अवस्थेमध्ये या ठिकाणी रंगकाम करायला सुरुवात करताना आपल्याला पाहायला दिसतंय. त्याचप्रमाणे कलसाचं रंगकाम पूर्ण झाल्यानंतर आपण पाहतोय मंदिराचं सुद्धा या ठिकाणी रंगकाम चालू आहे आणि हे रंगकाम पूर्ण झालेल्या अवस्थेमध्ये आपल्याला मंदिराचं दर्शन होत आहे. या ठिकाणी ज्याप्रमाणे मंदिराचं आणि कलसाचं रंगकाम झालेलं आहे त्याप्रमाणे देवीचं सुद्धा रंगकाम करण्यासाठी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे आकर्षक असं रंगकाम केलेल्या अवस्थेमध्ये देवीचं दर्शन आपल्याला होतं आहे. आपण अगदी प्रसन्न होतोय. बघा किती आकर्षक असं देवीचं रंगकाम या ठिकाणी केलेलं आहे आणि एक नवीन रूप आपल्याला देवीचं पाहायला मिळतं आहे. त्याचप्रमाणे जीर्णोद्धारासाठी परमपूज्य आलोकनाथ महाराज यांना निमंत्रण पत्रिका देताना आपण हे फोटो पाहतोय.
कलश पूजनासाठी आलोकनाथ महाराज यांना आपण निमंत्रण या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता आपण पाहतोय की प्राणप्रतिष्ठा सोहळा संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने आणि मदतीने संपूर्ण ग्रामस्थांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न होत आहे. ही आपण पूजेची तयारी पाहतोय. तर अशा प्रकारे ही संपूर्ण पूजेची तयारी आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे पूजेची आपल्याला तयारी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे अशा प्रकारे ही पूजेची तयारी आपण पाहतोय, अनुभवतोय. या मंदिराच्या प्रांगणामध्ये संपूर्ण पूजेची मांडणी केलेली आहे आणि अशा प्रकारे हे आपण पाहतोय की आता काही वेळातच आपल्याला त्या ठिकाणी मूर्तीचं स्वरूप पाहायला मिळणार आहे, प्राणप्रतिष्ठा सोहळा पाहायला मिळणार आहे. आता आपण पाहतोय कलश मंदिरावर ठेवण्यात येणारा कलश, मंदिरावर स्थापन करण्यात येणारा कलश, त्याचप्रमाणे पूजेची मांडणी या मंदिराच्या प्रांगणामध्ये संपूर्ण पूजेची मांडणी आपण पाहतोय. वेगवेगळ्या पण पद्धतीचे मंडळ या ठिकाणी निर्माण केलेले आहेत. अनेक देवदेवतांचं या ठिकाणी स्थान आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक देवदेवतांची पूजा करण्यासाठी या ठिकाणी आपण पाहतो या पूजेच्या मांडणीवर अनेक प्रकारच्या देवतेची विडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशा प्रकारे संपूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने भव्य दिव्य असा हा कार्यक्रम, जवळजवळ 3 दिवसाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न केलेला. या संपूर्ण कार्यक्रमाच्या व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आपण पाहू शकतोय. त्या व्हिडिओ आपण वेगळ्या प्रकारे निर्माण केलेले आहेत. आता आपण पाहतोय भव्य दिव्य अशी मिरवणूक. अर्थातच या कार्यक्रमासाठी संपूर्ण गाव, ग्रामस्थ आपल्या अंतर्गत वाद विसरून, हेवेदावे विसरून आणि या गावदेवीच्या कार्यक्रमामध्ये सगळेच आपल्याला सहकार्य करताना पाहायला मिळत आहेत. या गावदेवीच्या कार्यक्रमामध्ये सगळेच सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आता पुढे ही मांडणीचं दर्शन झाल्यानंतर या कार्यक्रमासाठी जी गावभेटीसाठी मिरवणूक काढण्यात आली होती त्या मिरवणुकीचं दर्शन आपण आता घेत आहोत. खरं तर या मिरवणुकीमध्ये एक भव्य दिव्य असा रथ आपल्याला पाहायला दिसतोय, पाहायला मिळतोय आणि सर्व बाळगोपालापासून ते सर्व ग्रामस्थ, सर्व महिला या गावभेटीच्या कार्यक्रमाचा ग्रामप्रदक्षिणा जी आहे त्या ग्रामप्रदक्षिणाच्या कार्यक्रमामध्ये सगळे सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
या ग्रामभेटीच्या कार्यक्रमामध्ये सगळेच माणसं या ठिकाणी अतिशय उत्साहाने, सगळे बाळगोपाल अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण पुढे पुढील विधीचा आपण विचार करणार आहोत, या ठिकाणी पाहणार आहोत.
मालाचा गमला खाली तो घाला मालाचा.
वर बसलो का, गेले का वरती? वर गेले सांग ना, वर गेले का? गेले ना?
इथे येऊ दे, आपल्याला काय मतलब नाही, वरती.
या कोपऱ्यात ठेवा.
अरे दर्शन नंतर पाठे.
अशा प्रकारे मंदिराचा जीर्णोद्धार आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपूर्ण गावातील ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने दररोज या मूर्तीची सेवा करत असतात. या मंदिरामध्ये जाऊन या मंदिराची स्वच्छता, त्याचप्रमाणे ग्रामदेवतेची पूजा आराधना करत असतात. अशा प्रकारे आपण या ठिकाणी पाहत आहोत की जीर्णोद्धार झाल्यानंतर, अर्थातच प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरही अनेक काळापर्यंत आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी त्या ग्रामदेवतेची पूजा आराधना करत असतो. त्या ठिकाणी असलेल्या शिवलिंगाची पूजा, अभिषेक, महाअभिषेक करत असतो. अशा प्रकारे आपण हे सगळं दृश्य पाहत आहोत. खऱ्या अर्थाने एक आपल्याला आठवण राहावी या उद्देशाने ही व्हिडिओ या ठिकाणी आपण तयार केलेली आहे. जे फोटो आपल्याकडे उपलब्ध होते तेच फोटो या ठिकाणी समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.
पंचामृत स्नानं समर्पयामि. हरि ओम. पुनः शुद्धोदक स्नानं समर्पयामि. हरि ओम श्री पार्वती परमेश्वराभ्यो नमः.